नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण ना अगदीच मऊ लुसलुशीत अशी ना अक्की रोटीची रेसिपी पाहणार आहोत, ज्यामध्ये की आपण अशा भरपूर अशा भाज्याही टाकणार आहोत. आणि कर्नाटकमध्ये ना माझ्या इथं अगदी प्रत्येक घरी ही कॉमन रेसिपी आहे, सगळीकडे बनली जाते. त्याचसोबत ना आपण चटकदार अशी टोमॅटोची चटणीही बनवणार आहोत. अगदीच मस्त कॉम्बिनेशन होतं या दोघांचंही. इथं दोन मोठे टोमॅटो घेतलेले आहेत पहा मी. हे चवीला अजिबात जास्त आंबट नाही आहेत, याला ॲपल टोमॅटो पण म्हणतात आमच्या इथं काही काही जण. याला कट करून घेत आहे मी. आता कढईमध्ये दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर दोन चमचे हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे. दोन चमचे कच्चे शेंगदाणे टाकत आहे मी याच्यामध्ये. थोडंसं एक चार पाच सेकंड परतवायचं आहे आपण. यानंतर याच्यामध्ये सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडंसं लसूण टाकलेलं आहे. थोडंसं परतवून घेऊया हे. आणि आपण चिवड्यासाठी जशा शेंगा खरपूसाच्या तळून घेतो ना तशा छान भाजून घ्या ह्या शेंगा. यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याचा खूप छान फ्लेवर येतो या चटणीमध्ये, नक्की टाका तुम्ही. नंतर शेवटी ना अर्धा चमचा जिरी टाकूया आपण, कारण जिरीला खूप जास्त टाईम लागत नाही परतण्यासाठी, लगेच परतून निघते म्हणून शेवटी टाका. त्यानंतर आपण कट करून घेतलेले टोमॅटो टाकूया, वरून मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. चटणीला जेवढं मीठ लागणार आहे ते सगळं मीठ आपण आत्ताच टाकणार आहोत यामध्ये. आणि थोडंसं परतवून ना ताट झाकून ठेवूया, म्हणजे वाफेवरती टोमॅटो लवकर शिजून निघतात. एक दोन तीन मिनिटं मी इथं वाफेवरती शिजवून घेतलेले आहे. पहा आपले टोमॅटो छान असे थोडेसे सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण याला थंड करण्यासाठी ठेवून देऊ. इथं मी दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरी हातावरतीच क्रश करून टाकत आहे आणि अर्धा चमचा ओवा हातावरतीच मी क्रश करून टाकत आहे. आता इथं आपण भाज्या घेतलेल्या आहेत पहा, एक कांदा, कोथिंबीर, एक गाजर, शेपूची भाजी, एक ककडी आणि दोन हिरव्या मिरच्यांची भरड घेतलेली आहे मी. आणि कांदा, गाजर आणि ककडी ना तुम्ही खिसूनच टाका यामध्ये, कारण आपण ते अक्की रोटी अशी हातानेच स्प्रेड करणार आहोत ना, तुम्ही जर का कट करून टाकलात तर ते इव्हनली स्प्रेड होणार नाही. आणि शेपूची भाजी तर तुम्ही नक्की आवर्जून टाका, कारण त्याशिवाय तर ही अक्की रोटी इनकम्प्लीट आहे. इथं माझ्या इथं म्हणजे कर्नाटक भागामध्येच पूर्णपणे ना हे शेपूची भाजी तर टाकलीच जाते यामध्ये. आता अगोदर ना भाज्याच्या मॉइश्चरमध्येच पहिल्यांदा आपण पीठ मिक्स करून घ्यायचं, नंतर जसं लागेल तसं गरम पाण्याने आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपलं ज्वारीच्या पिठाची आपण भाकरी करतो ना त्यापेक्षा थोडंसं पातळ आपण हे बनवायचं आहे. तुम्ही पाहत आहात तिथं टेक्स्चर कसं झालेलं आहे ते. आता इथं ना मी दोन सेम साईजचे प्लास्टिक असे राऊंड कट करून घेतलेले आहेत पहा. खाली एक ताट ठेवलेलं आहे, त्यावरती मी एक प्लास्टिक ठेवलेलं आहे राऊंड कट केलेलं. आता हाताला ना पूर्णपणे तेल लावून मी तयार पिठाचा एक गोळा घेत आहे पहा. आणि गोळा मस्त असं हातावरती गोलाकार करून घेतलेला आहे. आणि जे प्लास्टिक घेतलेलं होतं आपण खाली त्याच्यावरही तेल अगदी मस्त असं आपण लावून घ्यायचं आहे सगळीकडे, म्हणजे मस्त लावा सगळीकडे इव्हनली तुम्ही तेल, म्हणजे आपली अक्की रोटी लगेचच इझिली निघून जाते. आता तयार केलेला आपण गोळा घेऊया अक्की रोटीचा.
आणि त्याच्यावरतीही थोडंसं तेल लावून ना सुरुवातीला आपण हातानेच थोडंसं स्प्रेड करू. आता त्यावरून दुसरं प्लॅस्टिक ठेवायचं आपण आणि असं तुम्ही व्हिडिओमध्ये जसं पाहता ना तसं खालचं ताट फिरवत फिरवत ना आपण ही अक्की रोटी अशी स्प्रेड करायची आहे. वरूनही प्लॅस्टिक आहे आणि खालीही प्लॅस्टिक आहे आणि मधी बरोबर अक्की रोटीचं बॅटर आहे ना, अगदी इव्हनली इझिली एवढी स्मूथ अशी पसरते ना सगळीकडे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि खूप इंटरेस्टिंग वाटतं हे बनवताना, कारण चपाती भाकरी आपण नेहमी बनवतो ना, हे काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनव बनवायला भेटतं ना, अगदीच मस्त वाटतं हे अक्की रोटी बनवताना. किती छान स्प्रेड झाली आहे पहा, अगदीच पातळ बनवलेली आहे मी आणि वरचं प्लॅस्टिक पण अगदी इझिली निघून जातं पहा, काहीही अवघड नाही आहे यामध्ये, अगदी इझिली निघतं. आपण तेल लावलेलं असतं ना पटकन निघून जातं. आता इथं तवा गरम झालेला आहे, थोडंसं तेल लावत आहे पहा मी. आणि जे प्लॅस्टिक होतं ते मी तसंच उचलून घेतलेलं आहे, वरचं प्लॅस्टिक काढलं आणि खालचं तसंच उचलून आपण तव्यावरती टाकणार आहोत. एक चार सेकंड थांबायचं आणि वरचं प्लॅस्टिक ते पण ना आपण काढून टाकायचं. आणि त्यानंतर एक मिनिट तरी मंद गॅसवरती तसंच राहू द्या, अजिबात त्याला डिस्टर्ब करू नका. त्यानंतर आपण याला पलटून घेऊया आणि दोन्ही बाजूनी तेल लावून असं खरपूस असं मीडियम गॅसवरती आपण याला भाजून घेऊया. अगदी मस्त कलर आलेला आहे पहा. एक तीन ते साडेतीन मिनिट लागतात भाजायला, खूप जास्त टाईम लागत नाही कारण खूप पातळ बनवलेलं असतं ना आपण हे. हेच ना काही जण कपड्यावरती सुद्धा बनवतात, आपण जसे धपाटे बनवतो ना तसे, पण तसे खूप जास्त जाड बनतात. हे असे बनवतो ना खूप जास्त पातळ होतात असे. तुम्हाला आणखीन एक दाखवत आहे पहा मी. खाली सेम तेल लावलेलं आहे, गोळा ठेवून गोळ्यावर पण थोडंसं तेल लावून वरून प्लॅस्टिक टाकून ना अगदी मस्त स्प्रेड करायचं आहे. कधी कधी चपाती भाकरी खाण्याचा कंटाळा येतो ना तेव्हा ही रेसिपी अगदी मस्त आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, नक्कीच आवडेल तुमच्या घरात सगळ्यांना. किती इझिली निघते पहा हे प्लास्टिक, अगदीच कलरफुल बनवून तयार होते. निघत जर का नसेल ना सुरुवातीला थोडंसं असं एक चार सेकंड थांबा आणि थोडंसं बोटाने ते बॅटर्स खाली असं दाबा तुम्ही ते अक्की रोटी, म्हणजे अगदी इझिली निघून जाते. ते बाकीचे जे आहेत ते मी नंतर मुली स्कूलमधून आल्यानंतर त्यांना बनवून देईल. तुम्ही पाहत आहात किती अगदी सॉफ्ट बनलेले आहेत. आता आपलं हे टोमॅटोचं चटणीचं पण टोमॅटो वगैरे थंड झालेत, मिक्सरवरती छान असं वाटून घेऊया आणि याला ना मस्त अशी फोडणी देऊया आपण. दोन चमचे नाही एक चमचाच तेल गरम केलेलं आहे, मोहरी टाकत आहे थोडीशी, अर्धा चमचा जिरीही टाकत आहे, थोडासा कढीपत्ता टाकूया आणि एक दोन लाल सुक्या मिरच्या टाकूया.
मस्त अशी खमंग फोडणी आपल्या चटणीवरती टाकूया आपण. तयार आहे आपली ही टोमॅटोची चटणी आणि ही अक्की रोटी, या दोन्हीचं कॉम्बिनेशन खरंच खूप छान लागतं. एकदा नक्कीच ट्राय करा. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला किंवा रेसिपीला लाईकही करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.